नमस्कार मंडळी, कोकणी व्लॉगर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. नवीन जागा, भन्नाट अनुभव आणि धमाल मस्ती हे सगळं मिळणार तुम्हाला कोकणी व्लॉगर्स या यूट्यूब चॅनलमध्ये. ब्लॉगिंगचं खरं मन म्हणजे कोकणी व्लॉगर्स. चला तर मग सुरू करूया सफर. राम राम मंडळी, कसे आहात सगळे? कोकणात सध्या गणेशोत्सव खूप जोरात चालू आहे. प्रत्येकाच्या घरात करंजा, लाडू बनवल्या जात आहेत. चला तुम्हाला दाखवतो की आमच्या घरी काय बनतंय, कुठल्या प्रकारच्या करंजा बनतायत ते सगळं दाखवतो. चला. बाप्पा घरी आले की फराळाची लगबग चालू होते, तसंच आमच्या घरी चालू आहे. बघा, तुम्हाला दाखवतो की आमच्या घरी करंजा बनतायत. मैद्याच्या पिठाच्या छान अशा लाटून गोल पाती बनवून घेतल्यात आणि त्यात आता ते पुरण भरून ते वहिनी आता असं करंजाचा आकार देणार आहे त्याला आणि मस्त अशी करंजी तयार होणार आहे. ह्या बघा, आता करंजांना आकार देऊन झाल्या आहेत, किती छान दिसत आहेत. ह्या आता तळायच्या बाकी आहेत. दोन प्रकारच्या करंज्या बनवल्या जातात, एक असते रव्याची आणि दुसरी पुरणाची. रव्याच्या करंजीत फक्त रवा, खोबरं ते टाकून मिक्स करून ते मिश्रण बनवलं जातं आणि पुरणाची करंजी आपण म्हणतो त्याच्यात चण्याचं पीठ, खोबरं, गूळ वगैरे टाकून ते मिक्स करून त्याचं ते साठण बनवलं जातं. असे छान करंज्या होतात. कसले असत घ्या ते? कसले गेलं?
चण्याच्या पिठाचे.
या पीठ कसला? या पीठ कसला?
या पीठ पुराणा आता चण्याचा.
चण्याचा.
सांगू, चण्याचा पीठ, हे मैदो, मैद्याचा पीठ.
मैद्यात काय घालणारच ना?
ह्या मैद्याचा पीठ.
मैद्यात काय नाही, नुसतं मैदो.
नुसतं मैदो. कितीशे जातले याचे?
ह्या तांदळाचा पीठ.
कितीशे जात?
200च्या वर.
इतके जातले?
मग.
बरेच करंजे. गणपतीची तयारी चालली आहे बघा. कोकणातले आहात म्हणजे तुम्हाला चूल वगैरे सगळी माहीतच असेल. बघा, चुलीवर कढई ठेवली आणि करंज्या कशा भाजल्या जात आहेत. चुलीवरच्या करंज्यांची चव काय वेगळीच असते. काकी बघा करंज्या कशा छान भाजते. करंज्या बघा कशा छान दिसत आहेत. जवळपास 150-200 करंज्या तरी झाल्यात आतापर्यंत. अजून पीठ बाकी आहे, ते पण बनवणार आहेत आम्ही. आपल्याकडे एक प्रथा आहे की जे काही आपल्या घरी बनतं त्याचा पहिला नैवेद्य हा देवाला दाखवला जातो. तर आम्ही आता करंज्या देवाकडे ठेवल्या आहे, बाप्पाकडे ठेवल्या आहेत. त्याला नैवेद्य दाखवून झाला की नंतर आम्ही खाणार आहे. तुम्हाला हा आमचा करंज्यांचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.